हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 78. हो, पण मी तुला कुठे त्रास देतोय आणि मी तुला नेहमी सॉरी म्हणतो, देवांश म्हणाला. माय गॉड, खोटारडे कुठले, सई डोळ्यांची उघडझाप करत म्हणाली. ठीक आहे, आजपासून काही झालं तरी मीच सॉरी म्हणेन बस, देवांश सुरकुत्या टाकून म्हणाला. गुड, सई डोळे मिचकावत म्हणाली. साहेब, एकदा स्टेज बघून घ्या, एक माणूस येऊन देवांशला म्हणाला. हम्म, देवांश म्हणाला. मग सई आणि देवांश एकदा फुलांनी सजवलेल्या स्टेजकडे नजर टाकली आणि खुश होऊन झोपायला निघून गेले. लग्नाचा दिवस उजाडला. तारा, सोनाली, माई, गिरिजा, कल्याणी या सगळ्या लवकरच उठल्या होत्या. आता लग्न घर म्हणलं की अगदी शेवटपर्यंत गडबड आणि काम सुरूच असतं ना. माईंनी माहीसोबत तिच्या सासरी काय काय जाणार हे सगळं एकदा बघून घेतलं. पवार फॅमिलीमध्ये कशाचीच काहीच कमी नव्हती, पण तरी आई वडिलांचं कसं कसं असतं ना, आपल्या मुलीला सगळं काही भरभरून द्यायचं असतं त्यांना. अहो ताई, सई अजून उठली नाही, कल्याणी म्हणाली. अगं उशिरा झोपली होती ती, असू दे, उठेल ती, गिरिजा म्हणाली. एरवी काही नाही, आज लग्न आहे, घरची मोठी सून झोपून आहे आणि सासू उठून काम करतेय, काम बघतेय असं नको व्हायला, कल्याणी चिंतेने म्हणाली. कल्याणी अगं अगदी पहाटेपर्यंत देवांश सई जागी होते, माई म्हणाली. हो ना, देवांशने लग्नाचा स्टेज त्यांच्या डोळ्यासमोर सजवून घेतला आहे, तारा म्हणाली. काल वैशाली आणि दिनेशला खूप मिस करत होता देवांश, माई डोळ्यात पाणी आणून म्हणाली. त्यांची कमी खूप वाटते. माही झाली तेव्हा हे तर तिला खाली ठेवायचेच नाही देवांश, श्याम खूप मागेही असायचे तिच्या, सोनाली म्हणाली. माणसे निघून जातात आणि त्यांच्या आठवणी तेवढ्या मागे राहतात, कल्याणी भावूक होत म्हणाली. त्यांचे आशीर्वाद आपल्या मुलांच्या पाठीशी कायम आहेत, माई डोळे पुसत म्हणाली. चला आपण आपलं आवरू, मुलं उठली की एकच गोंधळ सुरू होईल, तारा म्हणाली. हो ना, गिरिजा म्हणाली. सगळे दिलेल्या वेळेत उठून नाश्ता करायला आले. अगोदर सगळ्यांनी पोटभर नाश्ता करायचा आणि मग धावपळ अशी सक्त ताकीद माईने सगळ्यांना दिली होती. कारण दिवसभरात कामाच्या पसाऱ्यात कुणालाही काही खायला मिळेल की नाही सांगता येत नव्हतं. माहीची काही खायची अजिबात इच्छा नव्हती. तिला तिच्या डॅडची आठवण येत होती. पण सईने तिला जबरदस्तीने खाऊ घातलं. सगळ्यांचं खानपान आवरून झाल्यावर सगळ्यांची तयारी सुरू झाली. देवांशने खास मेकअप आर्टिस्ट बोलावले होते. त्यामुळे कुणालाही कसं तयार व्हायचं, हेअरस्टाईल याची काही चिंता नव्हती. माहीचं आवरून झाल्यावर ती वधू पूजेला बसली आणि बाकी तयार होत होत्या. बघता बघता लग्न घटिका समीप येत होती. गेस्ट यायला सुरुवात झाली होती. सगळे मोजके आणि जवळचेच व्यक्ती आमंत्रित केले होते. देवांश आणि श्याम तयार होऊन त्यांच्या स्वागतासाठी उभे होते. सई, शीतल, अगं मुलींनो, झालं की नाही तुमचं आवरून? कल्याणी, शीतलची आई त्यांच्या रूममध्ये येत म्हणाल्या. समोर मेकअप आर्टिस्ट सई आणि शीतलला मेकअप शेवटचा टचअप देत होत्या. भारी पैठणी, अंगावर कोल्हापुरी साज, केसांचा अंबाडा, त्यावर गजरे आणि सुंदर असा मेकअप. दोघीही जणी त्यांना बघून हसत होत्या. सई, शीतल, अगं काय गोड दिसत आहात, कल्याणी त्यांचा लोभ करत म्हणाली. हो ना, खूपच सुंदर, शीतलची आई त्यांच्या गालावरून हात फिरवत म्हणाली. ताई, दृष्ट तरी लागेल हो, नजर काढा बाई, कल्याणी म्हणाली. आई, तुझं तर ना काहीतरीच असतं, सई म्हणाली. शीतलच्या आईने दोघींच्या कानामागे काजळाचा ठिपका लावला. आमचं समाधान रे बाळा, बाकी काही नाही, कल्याणी हसत म्हणाली. एव्हाना लग्नाच्या विधींना सुरुवात झाली होती. रुद्र अगोदरच स्टेजवर आलेला होता. माहीला देवांशचे मामा आणि देवांश, श्याम घेऊन आले. दोघांची नजरानजर झाली. लाल बनारसी शालूमध्ये माही कमालीची सुंदर दिसत होती. रुद्रनेही मोती कलरची शेरवानी घातली. शेरवानी आणि त्यावर तिच्या शालूला मॅचिंग दुपट्टा घेतला होता. तोही एकदम राजबिंडा दिसत होता. सई रुद्रच्या बाजूला येऊन थांबली आणि समोर माहीसोबत देवांश उभा होता. दोघांची नजरानजर झाली आणि देवांशने तिला बघून डोळा मारला. सईने लाजून नजर खाली झुकवली आणि सकाळी उठल्यानंतर दोघेही आत्ताच एकमेकांना पाहत होते. भाई, आज आमचं लग्न आहे, तुमचं नाही. Focus on me, माही देवांशला पुटपुटली. ती तोंडावर हात ठेवून हसत होती. गुरुजींनी 5 मंगलाष्टके म्हणली. शेवटचं मंगलाष्टक संपताच सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट झाला. आकाशात फटाके वाजत होते. सोनाली, माहीच्या डोळ्यात पाणी आलं. गुरुजींनी रुद्र माहीला एकमेकांच्या गळ्यात हार घालायला लावले. दोघांनी मग गुरुजींच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. अभिनंदन दादा, माही वहिनी, सई त्यांना मिठी मारून म्हणाली. माही लाजली. अभिनंदन, देवांश रुद्रला मिठी मारून म्हणाला. Thank you, Rudra हसत म्हणाला. आता सगळ्या मोठ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्या, गुरुजी म्हणाले. माही रुद्र जोडीने स्टेज खाली येऊन सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेत होते. सगळे गेस्ट नवरदेव नवरीला भरभरून आशीर्वाद देत होते. नंतर दोघांचं गठबंधन करून सप्तपदी झाली. बघता बघता लग्नाच्या सगळ्या विधी पूर्ण झाल्या होत्या. जेवण झाल्यावर हळूहळू गेस्ट जायला लागले होते. आता फक्त पवार फॅमिली, सरपोतदार फॅमिली, शीतलचे आई बाबा आणि काही एकदम जवळचे नातेवाईक राहिले होते. चला जेवूया, मुलं खूप वेळची उपाशी आहेत, माई सगळ्यांना म्हणाली. हो माई, प्रताप म्हणाले. देवांशने सगळ्यांना एकत्र बसता यावं म्हणून नोकरांना सांगून काही टेबल्स जोडून घेतले. सगळे जेवायला बसले. रुद्र माही मध्यभागी होते. त्यांच्या आजूबाजूला सगळे आपापल्या जोडीला घेऊन बसले होते. चला आता एकमेकांना भरवा, कल्याणी म्हणाली. अरे व्वा, हे मला फार आवडतं. आमच्या लग्नात असं काही झालंच नाही, श्याम म्हणाला. पळून जाऊन लग्न करायला कुणी सांगितलं होतं, सोनाली म्हणाली. शीतल श्यामला रागाने बघत होती. तरीच म्हणलं मातोश्रीने टोमणा का नाही मारला, श्याम आवंढा गिळत शीतलला म्हणाला. विषय काढायची काही गरज होती का, शीतल दात आवळत म्हणाली. सॉरी, श्याम क्यूट फेस करून म्हणाला. सगळे त्यांना हसत होते. माही बाळा, आधी तू रुद्रला भरव, मनीषा म्हणाली. माही लाजली आणि तिने प्लेटमधून एक जिलेबी उचलली. तिने जिलेबी रुद्रच्या तोंडाला लावतच होती, अक्षय म्हणाला, स्टॉप. माही त्यांच्याकडे बघितलं. अरे हे जुनं झालं. आमच्या वेळी असं भरवायचे, आता हे चालणार नाही, अक्षय म्हणाला. रुद्र माही त्यांच्याकडे मग या आविर्भावात बघत होते.
ओठात जिलेबी ठेवायची आणि तशीच ती रुद्रला भरवायची, अक्षय म्हणाला. ओके, रुद्र म्हणाला. त्यावर माहीने त्याला बघून डोळेच मोठे केले. मी नाही हां, माही रुद्रला हळूच म्हणाली. अगं माझी डॉक्टर वहिनी, त्यात काय, भरव ना, माही म्हणाली. घाबरली तुझी वहिनी, रुद्र म्हणाला. अजिबात नाही माही, भरव. हे बघ असं. असं म्हणून श्यामने त्याच्या प्लेटमधील जिलेबी ओठात पकडली आणि शीतलला खाऊ घातली. बघ सोपं आहे, श्याम डोळे मिचकावत म्हणाला. सगळे त्याला बघून जोरजोरात हसत होते. कारण शीतलने जिलेबी फक्त ओठात पकडली होती, खाल्ली नव्हती. खा ना, असं म्हणून श्यामने पुन्हा तिच्या ओठामधली जिलेबी त्याच्या ओठात घेतली आणि स्वतःच खाऊन टाकली. माही, देवांशने तिला खाऊ घाल असं खुणावलं. मग माहीने ओठात जिलेबी घेतली आणि रुद्रला खाऊ घातली. त्याने तिच्या पूर्ण ओठांना त्याच्या ओठात घेऊन अख्खी जिलेबी खाल्ली. माही आश्चर्याने डोळ्यांची उघडझाप करत त्याच्याकडे बघत होती. सगळे तोंडावर हात ठेवून हसत होते. वाव, किती छान आता दादा तू, सई एक्सायटेड होत म्हणाली. आता जिलेबी नाही, मनीषा म्हणाली. आता गुलाबजामुन, मनीषा म्हणाली. हो, प्रताप पण त्यात सूर मिसळत म्हणाले. रुद्रने लगेच एक गुलाबजाम तोंडात घेतला आणि माहीकडे चेहरा नेला. यावेळी तिने अजिबात न लाजता पूर्ण गुलाबजामचा तिच्या ओठात घेतला. हे होईना बात, अक्षय म्हणाला. चला जेवा आता, गिरिजा हसत म्हणाली. बेबी गर्ल, आपण पण हे करायचं का? देवांश सईच्या कानात म्हणाला. सई लाजली. देवांश, ते नवीन लग्न झालेलं कपल करतात, सई म्हणाली. मग आपल्या लग्नाला काय 20 वर्ष झाली आहेत का? देवांश डोळे फिरवत म्हणाला. श्श्श, सई लाजून म्हणाली आणि खाली बघून जेवत होती. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.